लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चेहडीच्या मळई भागात 7 वर्षाच्या चिमुकल्याला बिबट्यानं तब्बल 20 फुटांपर्यंत फरफटत नेलं. मुलानं आरडाओरड केल्यानं बिबट्यानं त्याला सोडलं खरं, पण जवळच असलेल्या वासराची शिकार यावेळी बिबट्यानं केलेली आहे. एवढंच नव्हे तर तब्बल 2 तास त्या चिमुकल्याच्या घराजवळच या बिबट्यानं गुरगुरत ठिय्या मांडलेला होता. चेहडीतील मळई भागात सातपुते मळ्यातील छोट्या घरवजा कोपीत माळी कुटुंबीय राहतात. रात्री नवनाथ माळी याला लघवी लागल्यानं तो घराबाहेर येताच दबा धरून बसलेल्या बिबट्यानं त्याच्या खांद्याला तोंडात धरत त्याला फरफटत नेलं. नवनाथनं आरडाओरड करताच त्याच्या घरातील आई, वडील, बहीण, भाऊ असे सर्वांनीच धाव घेतल्यानं बिबट्यानं त्याला सोडून अंधारात पलायन केलं. मात्र शेजारीलच गोठ्यातील एका वासराची यावेळी बिबट्यानं शिकार केलेली आहे. यानंतर देखील बिबट्या तिथून निघून न जाता त्याच कोपीभोवती 2 तास गुरगुरत होता. त्यावेळी नवनाथवर रात्रभर घरीच उपचार केल्यावर सकाळी त्याला बिटको रुग्णालयात दाखल करण्यात आलं. वन विभागाला माहिती मिळताच अधिकाऱ्यांनी पाहणी करत या ठिकाणी पिंजरा लावलेला आहे. दरम्यान बिबट्याच्या या वावरण्यामुळे आणि हल्ला करण्यामुळे आता स्थानिक नागरिकांमध्ये मोठी दहशत निर्माण झाली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.